नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा, उपवास कधी सोडावा, व्रत करताना कोणते नियम पाळावे या सर्व गोष्टींची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्व ताईंनी आपापल्या पतीसाठी एक एक उखाणा लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. 21 जून 2024 शुक्रवारचा दिवस, या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला सौभाग्यवती महिला वटसावित्रीचं व्रत अगदी मनोभावे आणि उत्साहाने करीत असतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत आहे, कारण वडाचं झाड हे दीर्घकाळ टिकणारं म्हणजे दीर्घायुषी जगणारं झाड आहे. तर त्याचं प्रतीक म्हणून वडाच्या झाडाची पूजा या दिवशी केली जाते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, त्याचबरोबर महिलांचं सौभाग्य अबाधित राहावं, या सर्व कारणांसाठी वटसावित्रीची पूजा केली जाते. आता आपण पूजा कशी करायची ते बघूया. तसं वेगवेगळ्या भागांमध्ये थोड्याफार फरकाने पूजेची पद्धतसुद्धा बदलते. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपून घ्यायचं. तुम्हाला या दिवशी केस धुवायचे असतील तर तुम्ही ते नक्कीच धुवू शकता. सुरुवात आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजनापासून करायची असते, म्हणजे गणेश पूजन झाल्यावर त्यानंतर संकल्प करायचा आणि त्याच्यानंतरच आपण वडाची पूजा करू शकतो. तर इथे मी सर्व देवी देवतांना स्नान घालून घेतलेलं आहे. गणपती बाप्पांबरोबर सर्व देवी देवतांची पूजा करून घेतली. त्यानंतर आपल्याला या व्रताचा संकल्प करायचा आहे. तर एका तांब्यात पाणी घ्यायचं, एखादा चमचा किंवा पळी घ्यायची, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. त्यानंतर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं तीनदा म्हणून तीनदा ते पाणी तुम्हाला तळहातावरून खाली सोडायचं आहे. त्यानंतर दोनदा पाणी तुमच्या तळहातामध्ये घ्यायचं आहे आणि ते प्राशन करताना तुमचं पूर्ण नाव आणि व्रत करण्याचा काय उद्देश आहे ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. भलेही तुमची पहिली वटपौर्णिमा असेल किंवा लग्न होऊन बरीच वर्ष झाली आणि तुम्ही तेव्हापासून वटसावित्रीचं व्रत करताय तर तुम्हाला तुमच्या संकल्पामध्ये या गोष्टी सांगाव्याच लागतात. आता इथे मी वटसावित्री पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते सर्व घेतलेलं आहे. इथे मी तेलाचा दिवा घेतलेला आहे, तुम्ही तुपाचाही लावू शकतात. त्याचबरोबर फुलं, काडीपेटी, धूप, वटवृक्षाला बांधण्यासाठी धागा, हळदी कुंकू, कापसाचं वस्त्र, ओटी भरण्यासाठी तांदूळ, त्याचबरोबर खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड किंवा ओटीचं साहित्य सेपरेट मिळतं तेही तुम्ही घेऊ शकतात. एक वटवृक्षाखाली सावित्री मातेच्या नावाने किंवा सावित्रीने हे व्रत पहिल्यांदा केलं होतं म्हणून तिच्या नावाने तिथे वाहायचं. आणि तुम्हाला अजून कुणाच्या ओट्या भरायच्या असतील, एकमेकींना वाण देणं घेणं करायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा हे साहित्य नेऊ शकता. तुम्हाला 5 बायकांची ओटी भरायची, 7 बायकांची किंवा कसं तुमच्या मनावर त्यानुसार तुम्ही साहित्य नेऊ शकतात. बाकी जे साहित्य आहे ते मी तुम्हाला पूजा करता करता दाखवतेच.
तर तुम्हाला भलेही बाहेर मोठ्या वटवृक्षाखाली म्हणजे जिथे तुम्ही जाऊन नेहमी पूजा करतात दरवर्षी, तर सुरुवात देवपूजा करून मगच तिथे तुम्हाला वटवृक्षाची पूजा करायला जायचं आहे, हे लक्षात ठेवा. किंवा मग अशा पद्धतीने जसं मी घरीच वडाचं झाड एका कुंडीत लावलेलं आहे, तर सुरुवात तुमची देवपूजेपासून असणार. त्यानंतर हवं तर तुम्ही तुमच्या पतिराजांचं औक्षण करून मग वटवृक्षाच्या पूजेला जाऊ शकतात. वटवृक्षाची पूजा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. कुणी कुणी 12च्या आत करून घेतं किंवा कुणी कुणी दिवसभर करतं. तर पौर्णिमा आहे, जो तो आपापल्या वेळेनुसार जाणार, पण शक्यतो सूर्यास्ताच्या आत तुमच्या पूजा तुम्ही आटोपून घ्यायच्या आहे. सूर्यास्तानंतर कोणत्याही झाडाला स्पर्श करायचा नसतो, त्यामुळे हा नियम पाळायचा. भलेही मग वटवृक्षाची पूजा करून आल्यानंतर तुम्ही तुमच्या पतिराजांचं औक्षण केलं तरीसुद्धा चालतं. वटवृक्षाखाली गेल्यानंतर आपल्या पूजेची सुरुवात दिवा लावून मग करायची आहे. तर दिवा लावून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षता वाहायच्या, नमस्कार करायचा. त्यानंतर आपल्याला वटवृक्षाला थोडंसं पंचामृत अर्पण करायचं आहे. तुम्ही दूध नेलं तरीसुद्धा चालतं, गुलाब पाणी नेलं तरीसुद्धा चालतं आणि तुमच्यासोबत तुम्हाला एखाद्या तांब्यात पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे, हे लक्षात असू द्या. कारण वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचा वास असतो आणि वटवृक्षाखालीच आपल्याला श्री गणेशांची, त्याचबरोबर महादेव पार्वतीची, त्याचबरोबर सत्यवान सावित्रीची सुद्धा पूजा करायची असते. तुम्ही हवं तर त्यासाठी सुपाऱ्या नेल्यात तरीसुद्धा चालतं किंवा मग एक ते आहेत त्या झाडाखाली असं मानून त्या झाडालाच थोडंसं पंचामृत अर्पण करायचं. त्यानंतर झाडाला पाणी घालायचं. आता सुरुवातीला मी दिवा लावला होता, पण मग पाणी घालायचं होतं, त्यामुळे दिवा मी खाली उचलून ठेवला, परत झाडाजवळ ठेवणार आहे. त्यानंतर वटवृक्षाला हळदी कुंकू लावायचं, आपल्या स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं. वटवृक्षाला फुलं अर्पण करायची. कुणी कुणी वटवृक्षाला घालण्यासाठी माळा पण घेऊन जातात, फुलांच्या माळा. तुम्हाला एखादी माळ न्यायची असेल तर तुम्ही तीही नेऊ शकतात किंवा अशा पद्धतीने फुलं वाहा. कापसाचं वस्त्र अर्पण करा, त्याला जास्त महत्त्व आहे. घरच्या घरीच कापूस वापरून हे वस्त्र मी बनवलेलं आहे. म्हणजे आपलं वस्त्र म्हणजे काय, कापसाची माळ. तर कापूस थोडासा पिंजून घ्यायचा आणि त्यालाच माळेप्रमाणे थोडासा आकार द्यायचा, नाहीतर मग तुम्हाला बाजारात सुद्धा ते मिळून जाईल, पण इथे ते मिळत नाही, त्यामुळे मी घरच्या घरी ते बनवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर विड्याची जोडपानं घ्यायची किंवा मग तुम्ही थोडेसे तांदूळसुद्धा ठेवू शकतात, ज्यावर आपल्याला विड्याचं साहित्य ठेवायचं असतं, खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि खोबऱ्याचा तुकडा. तर ते सगळं साहित्य अर्पण करायचं. शृंगाराच्या ज्या काही वस्तू असतात, ज्याला आपण ओटीचं सामान म्हणतो, ज्यामध्ये टिकली, बांगडी, त्याचबरोबर काळ्या मण्यांची सर, या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे सौभाग्यवती महिलेला तिचा शृंगार करण्यासाठी जे जे साहित्य लागतं ना, तर ते सुद्धा आपल्याला इथे सावित्री देवीला अर्पण करायचं असतं. आणि बाकी तुम्ही जास्तीचं जे आणलेलं असतं तर ते तुम्ही महिलांना सुद्धा देऊ शकतात किंवा मग महिलांची ओटी भरण्यासाठी तुम्ही फक्त थोडेसे तांदूळ किंवा गहू, एखादं फळ, ब्लाऊज पीस असं सुद्धा देऊ शकतात आणि त्यांना हळदी कुंकू लावू शकतात. आता इथे मी वडाची फळं बनवलेली आहेत. तर ही फळं बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं पुरण लागतं. पुरण नसेल तर तुम्ही मध्ये कोणतंही सारण भरू शकतात गोड, जसं की आपलं जे मोदकासाठी आपण जे सारण बनवतो ना, तर ते सुद्धा तुम्ही याच्यात भरू शकता, खवासुद्धा भरू शकता.
कारण वडाची फळं शक्यतो आपल्याला कधीच बघायला मिळत नाही किंवा मिळाली तर खूप कमी प्रमाणात मिळतात. तर इथे मी ती फळं गव्हाचं पीठ आणि त्यानंतर पुरण वापरून बनवलेली आहेत. वटवृक्षाची पूजा झाल्यानंतर सवाष्णी महिला जेव्हा एकमेकींची ओटी भरतात ना, तर तेव्हा ही वडाची फळंसुद्धा एक एक दोन दोन त्या वाणामध्ये दिली जातात. ज्यांच्याकडे ही पद्धत नाही तर त्यांनी ती नव्याने सुरू करण्याची गरज नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांना मी आठवण करून देत आहे आणि बाकी सर्वांना सुद्धा वडाची फळं काय असतात किंवा नवीन पद्धती अजून काय असतात त्या समजाव्या म्हणून या व्हिडिओत मी तुम्हाला तसं दाखवलेलं आहे. त्यानंतर वडाला आपल्याला धागा गुंडाळायचा आहे. तर कच्च्या सुताचा किंवा मग अशा पद्धतीने रक्षासूत्र किंवा कलावा तुम्ही या वटवृक्षाला बांधू शकतात. तर तिहेरी धागा जो असतो, शक्यतो पांढरा धागा, त्याचा डायरेक्ट रीळ मिळतो आणि हा जो रक्षासूत्र किंवा कलावा म्हणून धागा असतो ना लाल पिवळ्या रंगाचा, तर तो 3 पदरी किंवा 5 पदरी मिळून मग असा एकच धागा तयार केलेला असतो. म्हणजे दिसायला आपल्याला एकच धागा लांबून दिसतो, पण बारीक बारीक धाग्यांनी मिळून तो बनलेला असतो. तर सुरुवातीला तो वटवृक्षाला थोडासा बांधून घ्यायचा आणि नंतर आपण 7 फेरे घेऊ शकतो. जसं की आपल्या सप्तपदीचं वचन, लग्नाच्या वेळेस आपण सप्तपदी चालतो तर 7 फेरे 7 वचन असं म्हटलं जातं. तर त्याचं प्रतीक म्हणून आपल्याला हे 7 फेरे घ्यायचे असतात. तर आपण म्हणतो ना की जन्मोजन्मी किंवा सातही जन्मात मला हाच पती मिळावा, तर त्याचा अर्थ खरा वेगळा आहे. प्रत्येक जन्म माणसाचाच येईल असं नसतं किंवा प्रत्येक जन्म होतो म्हणजे 7 जन्म असतात की नाही हेही प्रत्यक्षात आपल्याला माहिती नाही. पण त्याचा खरा अर्थ असा आहे की आपला जो पती आहे तो दीर्घायुषी म्हणजे 100 वर्षांपर्यंत आपल्यासोबतच राहावा आणि आपण सौभाग्यवती राहावं म्हणून ते 7 जन्मांचं वचन म्हटलं जातं. नाहीतर मग आपण 7 जन्माचा अर्थ वेगळा घेतो की 7 जन्म म्हणजे प्रत्येक जन्मात आपल्याला हाच पती असेल, पण आपल्याला तेव्हा हे कळत नाही की प्रत्येक जन्म हा माणसाचा नसतो किंवा मग प्रत्येक जन्म होतोच, 7ही जन्म आपल्याला मिळतात हेही कोणी पाहिलं तर दीर्घायुषी म्हणून तर त्याचा अर्थ 7 जन्म इथे वापरला जातो. 7 फेरे घेत असताना तुम्हाला वटसावित्रीचा मंत्र म्हणायचा आहे, तो मी तुम्हाला सांगते. सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्तेन मा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सवित्र्या सहितस्यते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मानी. किंवा ज्यांना मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी ही प्रार्थना करावी. मला आणि माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित आणि संपन्न होऊ दे. अशा पद्धतीने तुम्ही वटवृक्षाला प्रार्थना करू शकतात. आणि हेही तुम्हाला म्हणायचं नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या पतिराजांसाठी तुम्हाला जे मागायचं आहे, तुमच्या संसारासाठी तो संसार सुखी व्हावा यासाठी जे काही मागायचं आहे ना ते तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या भाषेत मागू शकता. त्यानंतर तुम्हाला सवाष्णींना हळदी कुंकू करता येईल, त्यांची ओटी भरायची असेल तर तीही तुम्ही भरू शकतात. जर तुमच्यापेक्षा वयाने कोणी मोठं असेल तर त्यांना तुम्ही नमस्कारसुद्धा करू शकतात.
ज्या महिला गर्भवती आहेत पण पूजेसाठी आलेल्या आहेत त्यांनी कुणाची ओटी भरू नका आणि कुणाकडून ओटीही भरून घेऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी प्रदक्षिणा नाही घातल्यात तरीसुद्धा चालेल. पुढच्या वर्षी म्हणजे जेव्हा बाळ होईल तेव्हा तुम्ही तुमच्या बाळालाही घेऊन या, बाळालाही तुमची वटपौर्णिमा कशी असते ती दाखवा आणि तेव्हा तुम्ही हवं तर 7 ऐवजी 14 प्रदक्षिणा मारू शकतात. पण यंदाच्या वर्ष फक्त तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करा, प्रदक्षिणा मारू नका. तुमच्या आरोग्यासाठी ते अतिशय चांगलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला पाळायची आहे ती म्हणजे वटवृक्षाची जी काही कहाणी आहे, वटसावित्रीची कहाणी आपण जिला म्हणतो, सत्यवान सावित्रीची कथा, ती आपल्याला या दिवशी ऐकायचीच आहे. ऐकायची किंवा वाचायची आहे, दोन्हीपैकी काहीतरी एक करावं. म्हणजे कुणी वाचत असेल तर आपण ते ऐकण्याचं काम करावं किंवा आपण स्वतः वाचावं, कारण ती कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय आपल्याला वटसावित्री व्रताचा जो काही महिमा आहे तो कळत नाही, तो उमजत नाही. आणि वटसावित्रीचं महात्म्य समजून घेण्यासाठी ही कहाणी वाचणं किंवा ऐकणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याशिवाय आपलं वटसावित्रीचं व्रतसुद्धा पूर्ण होत नाही. त्यामुळे या कथेलासुद्धा एवढं महत्त्व आहे. या कथेचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची मदत तुम्ही घेऊ शकतात किंवा भरपूर व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, त्यांची मदत तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. वटवृक्षाला आपण 7 फेरे मारून जो धागा बांधतो तर त्याचा जो बंडल किंवा रीळ उरतो ना, तर तो घरी आणायचा नाही. मेन म्हणजे 7 फेरे बांधल्यानंतर तो धागा तोडायचा नाही, तो रीळ तिथेच सोडून द्यायचा, म्हणजे तिथेच तो ठेवून द्यायचा, तो घरी आणण्याचा प्रयत्न करू नका. आणि ही सगळ्यात मोठी चूक बरेच जण करतात. ज्यांना ऐन वटपौर्णिमेच्या कालावधीमध्ये मासिक धर्म असेल, सोयर सुतक यापैकी काही असेल तर त्यांनी फक्त उपवास करावा, पूजा करू नये. निसर्ग नियम आहे, काही गोष्टी अनपेक्षित असतात, कधीही त्या घडतात, त्याला आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे नाराज होण्याचं तर काहीच कारण नाही आहे, फक्त उपवास करावा. दुसरी गोष्ट म्हणजे पूजा करताना बरंचसं साहित्य आपण घरून नेत असतो, काही प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये घालून नेतो किंवा मग जो काही कचरा पूजा करताना आपल्यामुळे तिथे होतो तर तो कचरा उचलून घ्या, आसपास कुठे कचरा कुंडी असेल तर त्यामध्ये टाका किंवा मग आपल्या घरी घेऊन या, आपल्या घरी जी डस्टबिन असते त्यामध्ये तो कचरा टाका. आपल्यामुळे वडाच्या झाडाला काही हानी पोहोचेल असं कोणतंही कृत्य वटपौर्णिमेच्या दिवशी तिथे करू नका. जसं की वडाच्या झाडाची पानं तोडणं, वटवृक्षाच्या पारंब्या ओढणं. आपल्याबरोबर लहान मुलं बाळंसुद्धा आलेली असतात तर त्यांनासुद्धा तुम्ही व्यवस्थित समजवून सांगायचं आहे. आपण जिथे पूजा अर्चा करायला एखाद्या झाडाखाली जातो तर त्या झाडाचं आपण नुकसान अजिबात करू नये, नाहीतर आपलं व्रत करण्याचा, पूजा करण्याचा काहीच फायदा होणार नाही. उपवास तुम्ही संध्याकाळी सोडायचा आहे. काही ठिकाणी वटवृक्षाची पूजा झाली की मग सुद्धा उपवास सोडतात, मग वेळ कोणतीही असो. तर मग भागानुसार आपण म्हणतो की पद्धती बदलतात, तर त्यानुसार तुम्ही पालन करा. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.